खेड शहरातील रस्ते खड्डेमय झालेले आहेत. खेड शहरातील रस्ता आता नव्यानं होऊ शकत नाही आहे. पण हे नेमकं कशामुळे होतं आहे, हे खड्डे का भरले जात नाहीत आणि हा रस्ता नवीन का केला जात नाही आहे, हेच जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत निलेश करंडे, जे या रोडचे सध्या ठेकेदार आहेत. सर, काय सांगाल की नेमकं काय कारण आहे, कशामुळे खड्डे रखडलेले आहेत?
नाही, आम्ही हे काम चालू केलं होतं मागच्या दिवाळीच्या वेळेस खड्डे भरण्याचं. तर त्याच्यापूर्वी नगरपालिकेमध्ये मीटिंग झाली होती की ह्या रोडला पाणी पुरवठ्याच्या दोन्ही साईडला दोन लाईन आहेत, तर ते रोडचं काम झाल्याशिवाय, पाईपलाईनचं काम झाल्याशिवाय आम्हाला रोडचं काम करता येत नाही. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरांनी त्यावेळेस मीटिंगमध्ये सांगितलेलं की एक 2-3 महिन्यात आम्ही काम सुरू करतो आणि पाईप पुरवठा आणून लगेच काम चालू करून 3-4 महिन्यात संपवून देतो आणि त्याच्यानंतर आमचं काम चालू होईल. पण अद्याप काम चालू झालं नाही आणि आता येन पावसाळ्यात आता आम्हाला हे खड्डे भरायला लागतात. पण ॲक्च्युली काय आहे की जोपर्यंत पाईपलाईनचं काम चालू होत नाही तोपर्यंत आमच्या रोडचं काम चालू होत नाही आणि पाईपलाईन झाल्याशिवाय आम्ही रोडचं काम करू शकत नाही.
खरं तर हे रोडचं काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे खड्डे भरायची जबाबदारी आहे, पण तुम्ही आत्ता खड्डे का भरताय मग?
ते नागरिकांची गैरसोय होऊ नये आणि कसं आहे, लोकांना पण त्रास होऊ नये, तर आम्ही आमच्या स्वखर्चानं हे खड्डे भरतो आहे. पण आणि कॉन्क्रीटनं पण भरतो आहे आणि इमल्शननं जे आम्ही काही वापरतो आहे ते पावसाळी डांबर RS1 आहे, ते रॅपिड सेटिंग 1, तरी त्यांनी खड्डे भरतो आहे. आता आम्ही जो वाकवलीमध्ये रस्ता केला आहे कॉन्क्रीटचा, तर त्या पद्धतीनेच इथं काम होणार आहे.
म्हणजे एकूणच खेड शहरात संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे.
कॉन्क्रीटचा रस्ता धरलेला आहे, शासनाच्या निविदेमध्ये कॉन्क्रीटचा रस्ता धरलेला आहे. पण बऱ्याच ठिकाणी असे काही काही ठिकाणी विड्थ भेटत नाही रोडला आणि लोकांची एन्क्रोचमेंट झालेली आहे. तर तिथले जर एन्क्रोचमेंट काढल्याशिवाय ते काम त्या विड्थला काम करणं शक्य होणार नाही, नाहीतर तिथं रस्ता अरुंद होऊन जाईल.
नक्कीच, तर आपण पाहू शकतो की नेमकं काय कारण आहे ते समोर आलेलं आहे. खेड शहरातील नळ पाणी योजनेचे जे काम आहे ते अद्याप पूर्ण झालेलं नाही आणि त्याच्यामुळेच हा रस्ता रखडलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर या नळ पाणी योजनेचं काम पूर्ण व्हावं, जेणेकरून हा रस्ता पुन्हा एकदा व्यवस्थित सुस्थितीत असलेला आपल्याला पाहायला मिळेल.